औंढा तालुक्यातील मौजे पुरजळ येथे कृषी विभागामार्फत राष्ट्रीय अन्नसुरक्षा पौष्टिक कडधान्य अभियानाअंतर्गत शेतकरी प्रशिक्षण घेण्यात आले. सदरील कार्यक्रमात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील शास्त्रज्ञ माननीय डॉक्टर गजानन गडदे सर यांनी तूर लागवड तंत्रज्ञान या विषयावर अमूल्य असे मार्गदर्शन.
अन्न सुरक्षा पौष्टिक कडधान्य अभियान शिवप्रसाद संगेकर साहेब, तसेच माझे सहकारी डॉक्टर मांडगे साहेब, कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी राऊत साहेब, रनेर साहेब, भिशे साहेब, प्रगतशील गावचे सरपंच, तसेच आपले प्रगतशील शेतकरी ढोबळे साहेब आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहित आहे की कडधान्याचं आता शासनानं जे कडधान्यावर जे जोर देत आहेत, कारण एक आहे की कडधान्याची आपल्या शरीरासाठी खूप मोठी आवश्यकता असते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे प्रोटीन्स, त्याच्या कडधान्यापासून आपल्याला काय भेटतात, प्रथिने किंवा प्रोटीन्स म्हणतो आपण त्याला. Proteins are the body building blocks. म्हणजे आपलं काय जे शरीराची रचना जी आहे या प्रोटीन्समुळे त्याचा फार महत्वाचा रोल आहे. जेवढे की आपले जे मसल्स जे असतात आपले स्नायू वगैरे, त्याच्यासाठी ग्रोथसाठी या प्रोटीन्सची जी आहे ती फार मोठी त्याची गरज असते. साधारणतः आपल्याला जर आपली जर एक किलो बॉडी वेट असते आपलं, समजा आपल्या जे एक किलोच्या शरीराच्या वजनासाठी पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम आपल्याला काय लागते, प्रथिने लागतात आपल्याला दररोज. म्हणजे आता समजा मी सत्तर ऐंशी किलोचा आहे तर मला जवळपास साठ सत्तर साठ ते सत्तर ग्रॅम प्रति दिवस आपल्याला मला प्रोटीन्स लागतात किंवा प्रथिने लागतात. त्याच्यामुळं म्हणजे लोकांची शरीर यष्टी चांगली राहण्यासाठी, हेल्थ चांगली राहण्यासाठी शासनाने याच्यावर जोर दिलेला आहे, या अभियानावर जोर जोर दिलेला आहे. आता आपल्याकडे जे महत्वाचे जे कडधान्य पीक आहेत खरीपमध्ये ते आहे आपले मूग आहे, उडीद आहे आणि कोणतं आपलं हे तूर करायची असली तर पाच बाय एक वर लागवड करायची, म्हणजे तुम्हाला चांगलं अपेक्षित उत्पादन मिळते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये एखादा आंतरपीक तुम्ही कोणताही टाकून द्या, त्याच्यामध्ये मूग असेल, उडीद असेल, चांगली गोष्ट आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे त्याचे एक हे करायचे. परत आपल्याला जेव्हा त्याचं बियाणं जे आपल्याला हेक्टरी लागते, हेक्टरी आपल्याला जे सलग आपण जर तूर घेत असेल समजा, तर आपल्याला जवळपास बारा ते पंधरा किलो आपल्याला कोरडवाहूसाठी लागते. म्हणजे जेव्हा आपण तीन बाय एक वर म्हणजे नव्वद बाय वीस किंवा तीस सेंटीमीटरवर जेव्हा आपण त्याची लागवड करतो तेव्हा आपल्याला बारा ते पंधरा किलो हेक्टरी त्याचे बियाणं लागते. आणि जेव्हा आपण बागायतीवर लावतो, जेव्हा आपण पाच बाय एक वर लावतो आपण किंवा नव्वद बाय नव्वद सेंटीमीटर म्हणजे तीन बाय तीन वर जेव्हा लावतो आपण तेव्हा तुम्हाला पाच ते सहा किलोच फक्त त्याला टोकन करायचं. तुम्ही टोकन केलेलं कधी चांगलं. आता बघितलं, आता मी तुरीच्या इथं राऊंड मारला, फेरफटका शेतामध्ये मारला. तुरीचे आता तुम्ही काय केलेले आहेत, भरपूर तिथं चार पाच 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 बियाणे टाकलेले आहेत. त्याला ब्रँचिंग व्हायला तुम्हाला फांद्या लागायला त्याला जागाच भेटत नाही त्याला. त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होते ना. अहो एखाद्याचा समजा आता मी आहे, मला समजा पाच सहा पोरं येतं, सात दहा बारा पोरं येतं, त्याच्याकडे काय लक्ष देणं होणार? पण माझ्याकडे जर समजा दोनच पोर असलं, एखादा डॉक्टर होईल, एखादा इंजिनियर होईल, नाही तर कोणता मोठा साहेब होईल, तेवढं माझं लक्ष देणं होतं ना. दहा बारा राहिले की लक्ष देणं होत नाही. तसं त्याच्यात सुद्धा ते कॉम्पिटिशन होते, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होते आणि ते सगळ्या त्या तूर ज्या आहेत फक्त त्या अशा उभाट होणार तुमच्या, त्याला ब्रँचिंग होणार नाही. त्याच्यामुळे एकच झाड ठेवायचं चांगलं, सशक्त एकच झाड ठेवायचं. आता मला वाटतं गोदावरी लावलेली आहे की तुम्ही तूर आपल्या इथली कोणती लावलेली? बीडीएन सातशे सोळा, ती बी चांगली व्हरायटी, एकदम बेस्ट व्हरायटी ती बी, तिला बी काही अडचण नाही. ती सुद्धा एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसामध्ये येणारी लाल दाण्याची तूर आहे बघा ती. तिला सुद्धा जवळपास जर तुम्ही साईडला जर त्याला चांगला ड्रिपर घेतलेला आहे, कारण की माझा पीएचडीचा प्रयोग त्याच व्हरायटीवर होता बीडीएन सातशे सोळावर, त्याला बाराशे शेंग लागलेली होती, माहिती आहे का किती लागली होती? बाराशे शेंग लागलेली होती त्याला ड्रीपवरली. ड्रीपवर मी प्रयोग घेतलेला होता त्याचा, त्याला बाराशे शेंग पर्यंत लागते, म्हणजे काही ठराविक जे बॉर्डरचे जे झाड असतात त्याच्यात, पण आतमधले जे होते त्याला सातशे ते आठशे शेंग त्याला लागते बघा. ते सुद्धा एकदम चांगली व्हरायटी आहे. गोदावरीला सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला इतकी ब्रांचिंग होती त्याला, त्याला खुडायची सुद्धा तुम्हाला गरज नाही. आपण म्हणतो ना त्याला बरेच शेतकरी खुडायची करतात, काही गरज पडत नाही त्याला खुडायची, त्याची नॅचरल ब्रांचिंग एवढी मोठी आहे त्याच्यामध्ये. पांढऱ्या ओळखायचं कसं परत गोदावरीला, बाकीचे आपले सगळे पिवळे फुलं आहेत जवळपास, पिवळे लाल प्रकारचे फुलं आहेत. गोदावरीमध्ये तुमचं फिक्कट पांढरं आहे, म्हणजे फिकट पिवळं सर त्याचं फुल दिसते त्याचं, म्हणजे लक्षात तुमच्या येते. कारण की त्या, त्या नावावर कोणी बी लोकांना वेड मूर्खात काढू नये म्हणून आपण त्याच्यात ते ब्रीडर आमच्या ते कलर टाकलेला आहे की आयडेंटिफाय करायला आले पाहिजे की गोदावरीची वाहन आहे म्हणून. फुलोऱ्या अवस्थेमध्ये तुम्हाला लगेच लक्षात येते ती व्हरायटी, एकदम बेस्ट व्हरायटी आहे ती सुद्धा. तर आपल्याला हे एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. परत आपल्याला जेव्हा लागवड केली त्याला खत खत फार जास्त त्याला लागत नाहीत बघा. तुम्ही एक बॅग समजा तुमची डीएपी ची दिली किंवा एक बारा बत्तीस सोळाची सुद्धा एक बॅग दिली त्याला तर बस होते, त्याला पंचेचाळीस किलोच लागते. तसं त्याला पाहायला गेलं तर डीएपी त्याला पंचेचाळीस किलोच लागते आपल्याला. एक बॅग द्यायची त्याला, युरिया सुद्धा जास्त द्यायची गरज पडत नाही. पंचवीस पन्नास किलो आणि पंचवीस किलो त्याला पुरत लागते. आणि एक अर्धी आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश, दाणेदार आपलं पोटॅश जे आहे गुलाबी कलरवाला बघा ते, त्याची हे करायला. आता काळे एक पोटॅश आलं बघा मार्केटमध्ये, ते फार स्वस्तातलं आहे, एवढं काही त्याचे परिणाम नाहीत. गुलाबीवाला जे आहे समजा पोटॅश, ते तुम्ही वापरा, त्याची एक अर्धा बॅग आपण त्या तुरीला द्यायला पाहिजे. तर म्हणजे त्याचं काय आहे, त्याला जेवढं जे अन्नद्रव्य आहे ते त्या तेवढ्या डोसमधून त्याला कंप्लीट होते. सोबत तुम्हाला सल्फर सुद्धा त्याला आठ किलो द्यायला पाहिजे एकरी. सल्फर नुसतं त्या तेल बियाण्यासाठीच नाही, सोयाबीनसाठीच नाही, सगळे प्रत्येक पिकासाठी ते चांगलं आहे सल्फर सुद्धा. कारण त्याच्यामध्ये काय आहे, तुमचं पान हिरवं राहते, प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे फोटोसिंथेसिस ज्याला म्हणतो आपण, ते सुद्धा चांगलं होते त्याची. शिवाय आता आपल्या जमिनीमध्ये बऱ्याचशा आता ठिकाणी आपण पाहतोय तर सूक्ष्म अन्नद्रव्याची आपल्याला कमतरता दिसते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण एक फवाऱ्याच्या माध्यमातून दिलं तर समजा चिबड वगैरे जमीन असेल तिथं फवाऱ्याच्या माध्यमातून आपण त्याला मार्केटमध्ये आरसीएफ कंपनीचं आहे बघा मायक्रोला म्हणून आहे, किंवा त्याला आम्ही म्हणतो सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड टू. आता हे अवघड जाते म्हणून तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगायलो, मायक्रोला सारखं जे आहे पन्नास एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याची जर फवारणी केली तर निश्चितच त्याचे सुद्धा तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतात.
आता सोयाबीनमध्ये आता कालच आम्हाला एक मला उस्मानाबादून एक फोन आला, फोटो पाठवले व्हॉट्सअपवर, साहेब आमचे पानं पिवळे पडायले, तर पानाची शिर हिरवी आणि बाकीचे सगळे पान सोयाबीनमध्ये पिवळे पडलेलं आहे. ती आहे तुमची लोहाची कमतरता आहे, झिंकची कमतरता आहे. त्याच्यावर सुद्धा हेच सोयाबीनमध्ये आपण पन्नास एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याला मायक्रोला नावाचं जे आहे सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड टू हे फवारलं तर एकदम बेस्ट रिझल्ट तुमचे वापस तुमचे पानं सगळे हिरवे होतात, घाबरून जायची काही गरज नाही. दुसरं आपलं आता कडधान्यामध्ये ही बीडीएन सातशे सोळा आहे, लालमध्ये आहे. परत आणखीन आपल्या विद्यापीठाने रेणुका नावाची एक चांगली वाण विकसित केलेलं आहे, ती लाल धान्याची आहे. परत आपलं ज्याच्या समजा कोरडवाहू शेतकरी जे आहेत ज्यांना पाण्याची उपलब्धताच नाही समजा, त्यांनी आपल्याला बीडीएन सातशे अकरा नावाचं एक वाण आहे किंवा बीडीएन सातशे सोळा सारखं, बीडीएन सातशे अकरा फार लवकर आहे, एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये ही वाण तयार होते तुमचं लागवडीसाठी. बीडीएन सातशे अकरा पांढऱ्या धान्याची तूर आहे, ती सुद्धा अतिशय चांगली होती. गोदावरी येण्याच्या पहिले शेतकरी त्याला जास्त हे करायचे, परंतु गोदावरीला एक पाण्याची आवश्यकता तुम्हाला आहेच, कमीत कमी एक तरी पाणी त्याला असणं गरजेचं आहे, कारण की याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये जवळपास एक दहा दहा ते पंधरा दिवसाचा फरक आहे. गोदावरीचा जवळपास कालावधी आहे तो एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसाचा आहे आणि बीडीएन सातशे सोळाचा आहे तो एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसाचा आहे. त्या दोन्ही मधला आहे. म्हणजे हे कोरडवाहू जिथं आहे शेतकरी त्यांच्यासाठी बीडीएन सातशे अकरा मी शंभर टक्के त्यांनी तेच घ्यायला पाहिजे, परंतु जिथं पाण्याची उपलब्धता आहे तिथं त्यांनी गोदावरीसारखं वाण घ्यायचं म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला उत्पादन मिळू शकते. याच्या व्यतिरिक्त आपल्या विद्यापीठाचे म्हणजे हे वाणाची विशेषता अशी आहे, आपण बरेच शेतकरी म्हणतात की साहेब याच्यात मर लागती, बरंच आहे, बरोबर आहे, बरंच काही शेंदे याला लागले की त्याला हेच लागत नाही. वांज रोग दोन याच्या तुरीमध्ये मोठे हे प्रॉब्लेम्स आहेत, एक तर वांज एक आहे आणि एक आपला मर रोग आहे. तर हे जे रोग आहेत हे आपल्या व्हरायटीमध्ये नाहीत. आपण जे जुन्या बरेच शेतकरी ते घेतात मारुतीसारखं, त्याच्यामध्ये तुम्हाला मर रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसतो बघा. पहिल्या जे जुन्या ज्या व्हरायटी आपण जे आहेत ना त्याच्यामध्ये शंभर टक्के ते कर्नाटकमधली ती व्हरायटी आहे मारुती नावाची, तीच आपल्याकडे आलेली आहे आणि ती शेतकरी घेतात आणि त्याचं मर रोग त्याला येतेच येतो. तर मर रोगावर सुद्धा आपल्याला नियंत्रण करायसाठी त्याला बीज प्रक्रिया तुम्हाला आपल्या ट्रायकोडर्माची करा किंवा आपल्या बायोमिक्सची सुद्धा तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. त्याला आठ ते दहा ग्राम एका किलो बियाणासाठी जर तुम्ही वापरलं तर निश्चितच हे मर रोगासारखं सुद्धा येत नाही. परत आपल्याला जेव्हा ऑगस्ट पासून समजा शेवटच्या आठवड्यापासून ऑगस्ट आपल्याला दिवाळीपर्यंत त्याला थोडंसं जरा सांभाळून राहावं लागते. आपण काय करतो, पहिले सगळे मेहनत करतो, परंतु जशी आपली दसरा सुरू होते, दिवाळी सुरू होते, तेव्हा आपल्या शेताकडे जरा लक्ष कमी होते, आपण सण साजरा करण्याच्या नादामध्ये राहतो. परंतु आपण त्यावेळेस त्याला ड्रेंचिंग, आपल्या बायोमिक्स आपल्या विद्यापीठाचं आहे बघा, चार किलो आणायचं, तीन किलो त्याची ड्रेंचिंग करायची, ड्रीप असेल तर ड्रीप वाटे द्या, नाहीतर आपलं जे फवार असते त्याचं हे करायचं, ते वरची भिंगरी काढायची, धार मारायची त्याला, तीन लिटर मारायची आणि एक लिटर त्याची फवारणी करायची. चार लिटर जर आणलं ना आपण तर तीन लिटर ड्रेंचिंग करायची आणि एक लिटरची आपण फवारणी करायची त्याच्यावर पिकावर तुमच्या. एकदम सुंदर तुमचे हळद असेल, कोणतंही पीक असेल, कापूस असेल, तुमचं तूर असेल, एकदम बेस्ट. तूरमध्ये सुद्धा फार बेस्ट रिझल्ट भेटलेले आहेत शेतकऱ्यांना, एकदम बेस्ट आहे बायोमिक्स आपल्या विद्यापीठाचं. स्वस्त आहे, काही जास्त महाग बी नाही.
दोन दोनशे रुपये लिटर आहे ते जवळपास तुम्हाला. लिक्विडमध्ये बी आहे आणि सॉलिडमध्ये बी आहे.